नमस्कार, मी Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज मी बोटनेक ब्लाऊजची डिझाईन तुम्हाला दाखवणार आहे. तर ती मापं कशी टाकायची ती आपण बघूयात. तर आता ब्लाऊजची उंची आहे, तयार उंची तेरा आहे. आपण एक इंच त्याच्यामध्ये ॲड करायचे आणि ही चौदा इंच उंची घ्यायची. तर इथं मी आता चौदा इथं चौदा इंचला अशी खून करून घेतलेले आहे. तर बोटनेकसाठी आपल्याला शोल्डर सात इंच टाकायचं आहे. नेहमीच्या ब्लाऊजला आपलं शोल्डर साडेपाच असतं, कधी सहा असतं, पण बोटनेकचा गळा रुंद असल्यामुळं बोटनेकचं शोल्डर आपल्याला सात इंच टाकायचं आहे. तर हे तुम्ही प्रत्यक्ष बघा, मी हे सात इंच इथं, इथं शोल्डरचं माप टाकलेलं आहे. तर असे ही आपण असं आखून घ्यायचं आहे आणि त्याचा मुंडाही आपण सात इंचच टाकायचा आहे. तर इथं आपण आकार देण्यासाठी इथं दीड इंच असं खून करायचे, इथं दीड इंचाला. तर आता इथं आपल्या कमर फिटिंगचं माप आहे आठ, तर त्याच्यासाठी आपण हे दोन इंच मार्जिन जादा धरायचं आहे. तर ह्याचा आपला गळा आहे साडेनऊ इंच आणि हा वरचा गळा आपण तीन इंच, त्याच्यासाठी आता आपण इथं हे साडेतीन इंच आपण इथं गळा रुंदीचं माप टाकायचं आहे. आणि हा गळा आहे छोटा, हा तीन इंचाचा आहे. तर इथं आपण असा हा याचा चौकोन तयार करून घ्यायचा आहे. तर आता आपण इथं बोटनेकला आकार, आता नेहमीच्या ब्लाऊजला आपण हा असा गोल आकार देतो, पण ह्याला आपण असा गोल आकार द्यायचा नाही. हा आकार आपला असा आला पाहिजे, थोडासा तिरकस. आणि आता खालच्या गळ्याचा आपण आकार टाकायचा आहे. तर इथं पण आपण हा चौरस असा तयार करून घ्यायचा आहे. हे इथं मी असं आखून घेतलेलं आहे.
आणि तुम्हाला जर जास्त हा खोल गळा पाहिजे असला तर आपण म्हणजे ह्या चौरसच्या बाहेर सुद्धा जाऊ शकता, पण चौरसच्या बाहेर गेल्यानंतर आपली जास्त पाठ उघडी दिसते, म्हणून मी चौरसच्या आतच हा असा आकार दिलेला आहे. आणि जर तुम्हाला बाहेरून जर आकार द्यायचा असला तर तुमचा हा आकार असा होणार. हे तुमच्या ह्याच्यावर राहिलं, गळा मोठा पाहिजे का लहान, तर आम्हाला आता हा गळा लहानच पाहिजे, जास्त मोठा नको आहे, म्हणून हा असा आकार दिलेला आहे. तर हा आकार आपण आता हा कट करायचा आहे.
बोलवलं त्यांनी सगळ्यांनी ते एक एक पद्धतीची कामं करतात, म्हणजे पट्टी
तर ह्याचं आता स्टिचिंग पण मी तुम्हाला दाखवणार आहे.
मला द्यायला लागलं.
तर असा हा तुम्ही बघा प्रत्यक्ष हा असा गळा होणार आहे. तर असे हे दोन आपले भाग असे कट झालेले आहेत.
ते दोन ते बघतो मंगळवारी एकदा, सोमवारी काय सुट्टी आहे तिकडे.
तर आता इथं आपण टिपा मारून घ्यायचे. तर मी काही ह्याला ह्या कॅनव्हास जोडत नाही, कॅनव्हास जा जोडल्यानंतर सुद्धा छान दिसतं, पण मी बिना कॅनव्हासच गळे असे तयार करतोय. ह्या कोपऱ्यावरती इथं आता आपण थांबवायचं आहे आणि सुई ठेवायची आणि असंच फक्त कापड आपण असे फिरवून घ्यायचं आहे. जसं मग अशी मी त्या कोपऱ्यावरती सुई ठेवली तशीच ह्या आपण कोपऱ्यावरती आपण सुई ठेवायची आणि असं हे कापड अलगद फिरवून घ्यायचं.
ह्याच्यावरती पूर्ण राऊंडवरती आता आपण टिपा मारून घ्यायचे. टीप मारून झाल्याच्या नंतर आपण आता ते सरळ बाजू करून तिथं मध्यावर हलकासा कट द्यायचा आहे, मग दोन बाजू वेगवेगळ्या होत्यात. आता ही आपण बाजू सरळ करून घ्यायचे आणि बाजू सरळ करून घेतल्यानंतर त्याचे जे कोणे असतात ते कोणे आपल्याला सहजासहजी हाताने निघत नाहीत, त्यासाठी आपण छोटासा मार्तूल किंवा रिपील घेतला तरी चालेल, तो आतमध्ये घालायचा आणि त्याचे कोणे बाहेर काढायचे, म्हणजे छान दिसतात ते कोणे. बाजू आता आपण उलटून घेतल्यानंतर त्याच्यावरती दाबटीप बारीक म्हणजे अगदी कडेला टाकून घ्यायची दाबटीप. दाबटीप दिल्यानंतर फिनिशिंग चांगलं येतं आणि आकारही छान दिसतो. आता हा दाबटीप टाकल्यानंतर हा आकार कसा दिसतो तो आपण बघा आणि आकारही छान आलेला आहे ह्याचा. तर ह्याच्या दोन्ही मध्याच्या मध्ये आपण एखादं लटकन लावा किंवा तुम्हाला जर आवडत असले तर तुम्ही नॉटसुद्धा लावू शकताय तिथं. आता पाठीला जर आपण म्हणजे तुम्ही पट्टीसुद्धा लावू शकता, नाही तर असंही बाजू दुमडून घ्यायची आणि उलटून त्याच्यावरती टिपा मारायच्या. आता हे कापड आपण सरळ करून घ्यायचं.
आता पाठीवरती आपण चार ते साडेचार इंचाच्या टक्स टाकून घ्यायच्या आणि त्या टक्सलाही आपण दोन दोन टिपा मारून घ्यायच्या. दोन्ही बाजूला सेम टक्स टाका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Archana Patil cutting and stitching या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ पाहिजे असले तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, त्या पद्धतीनं मी व्हिडिओ बनवत जाईन. तर हा आपला गळा असा तयार झालेला आहे. त्याच्यासाठी मी हे छोटंसं म्हणजे असं हे लटकन घेतलेलं आहे आणि त्याला हे वरती हे जोडलेले आहेत. तर आपण इथं आता हा गळा आपण असा सुईनं पॅक करायचा आहे. तर आपण एकत्र असे हे दोन भाग जोडून घ्यायचे. ह्या पद्धतीनं हा गळा असा तयार झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.